नमस्कार, आम्ही अ, महालक्ष्मीला दर्शनासाठी निघालो होतो, तर जाता जाता कासा वरोती या ठिकाणी नितेशच्या शॉपची आम्ही भेट घेतली. खूप मस्त असे कपडे वगैरे आहेत आणि सर्वांनाच आवडतील आणि सर्वांनीच भेट द्या.
नमस्कार मित्रांनो, मी वेसू गुहे आणि अवघ्या अवघ्या सतीश दादा यांची भेट घेण्यासाठी आम्ही इथं नितेश बुंदे यांची दुकानाजवळ आलो आणि तिथे तो अ, पहिले जायचं आपण भिवंडी वाडा ह्या ठिकाणी, तर त्यांच्या स्टुडिओसुद्धा वरोती कासा ह्या ठिकाणी येणार आहे नितेश बुंदेची दुकानाच्या बाजूला.
येस.
तर मित्रांनो, तुम्हाला स्टुडिओ गोसला नाही तर नितेश बुंदेला सुद्धा कॉन्टॅक्ट करा, कारण का त्यांची बाजूलाच आहे, त्यांना तुम्ही ओळखतच आहात. तर नक्कीच तिथं लवकरात लवकर चालू होणार आहे. तर चला मित्रांनो, बाय.
आणि अ, येता येता मी दोन कस्टमर नितेशसाठी घेऊन आलोय, इकडे आहेत, आता बघून घ्या.
हा,
हां,
आणि आज अ, जयेंद्र दादा यांचा वाढदिवस आहे, तर आमच्या स- संपूर्ण टीम कडून, आमच्या सर्वांच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
त्यांना चा शुभेच्छा.
शुभेच्छा. आणि खूप खूप दिवसानंतर सतीश दादा यांची यांच्यासोबत भेट झाली आहे, तर ग- भेटून बरं वाटलं.
thank you thank you.
तर जवळजवळ एक वर्षानंतर भेटतोय आणि ते आज आपल्या शॉपला अ, आले, भेट दिली, त्याच्याबद्दल आभार सर्वांचे.
एक वर्ष, हा एक दीड वर्ष.
तर नक्कीच नक्कीच, वा वा, मस्त. संताराम आपला सिंगर बोलणार आहे काही, बोला.
नमस्कार मित्रांनो, आम्ही जात होतो काशाला. आज रविवार आहे, आज बाजार आहे काशाचा. आम्ही जात होतो, इथे नाश्ता करायला थांबलो. तेवढ्यात वेशूदादा गोहे आमचे भेटले मित्र, परममित्र, आणि सतीदादा था- इथे थांबलेले, महालक्ष्मी जाणार होते. तेवढ्यात वेशूदादा बोलला का इकडं नितेशचा दुकान आहे सांगत. तर आम्हाला काय माहीतच नाही होत आहे दुकान, पण आम्हाला त्याच्या निमित्तानं आणि हे जयेंद्र दादाचा बर्थडे पण आहे, आमच्या सर्व पूर्ण टीम कडून त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
Thank you,
आणि आम्ही चाललो आता काशाची बाजारात, आज रविवार आहे.
thank you so much.
Thank you.
तर संताराम दादा खरेदी करत आहे मस्तपैकी.
टी शर्ट चांगले चांगले आहेत, चड्डे आहेत मस्त,
हा. हम्म.
चड्डी बनियान मस्त घर.
चला या. तर विश्वादा, आता आपल्या नितेश बुंदे यांच्या दुकानामध्ये खरेदी करणार आहे का तुम्ही?
नक्कीच करणार आहे, कारण की आपले माणूस आहे, त्यांना आपण सेवेकरी करायला लागेल, तर ते अ, पुढे जाणार ना, नक्कीच तिथे खरेदी करणार.
हो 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 चल चला तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो खरेदी कोण कोण करायला लागलेलं आहे आतमध्ये.
एक्सेल आहे का? एक्सेल आहे.
हा, एक्सेल.
हे पण आहे.
नक्कीच या अ, चारवटी कासा वरोती या ठिकाणी आपला सर्वांचा लाडका पालघर जिल्ह्यातला फेमस नितेश बुंदे, तर त्यांच्या दुकानामध्ये आज थोडीशी आम्ही खरेदी करणार आहे. सती दादा करणार आहे, मी करणार आहे आणि विश्वदादा आणि शांताराम दादा हे सुद्धा. तर कपडा भारी भारी क्वालिटीचं त्यांनी आणलेलं आहे. नक्कीच या मित्रांनो, आणि स्वस्तात स्वस्त आणि मस्तात मस्त. चला भेटू.
नमस्कार मित्रांनो, सर्व कलाकारांच्या हृदयातली ताईत म्हणजे आपले जयेंद्र भाऊ यांना वाढदिवसानिमित्त मी साईभक्त गायक जगदीश पाटील तसेच तमाम पालघरच्या कलाकारांतर्फे आणि त्यांच्या नातेवाईक आणि फ्रेंड सर्कलतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जिओ हजारो साल जयेंद्र भाऊ.
नमस्कार. आपल्या सर्वांचेच लाडके कासा वरोती गावचे गीतकार jayendra Dhanagda यांना माझ्याकडून आणि आपल्या सर्वांच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज jayendra Dhanagda Palghar जिल्ह्याचा फेमस कलाकार, गीतकार आणि ब्लॉगर सुद्धा बनवतो. प्रत्येकाचे कलाकारचे हृदयामध्ये पोचवणारे माणूस jayendra Dhanagda. तर मित्रांनो, आज त्याच्या वाढदिवस आहे, त्याच्या निमित्तानं आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी रुपा हॉटेल हे ठिकाणी आम्ही उपस्थित आहे आणि त्यांना पुढच्या वाटचाल पुढच्या वर्षी लवकरात येऊन पुन्हा इथेच करू आपण. आणि प्रत्येक कलाकार लोकांनी सुद्धा त्याची लिंक लावलेली आहे, तर खूप त्यांचा धन्यवाद देऊ आपण. चांगले पद्धतीने काम करतात, अ, रक्त क- देतो, सगळ्या गोष्टी ते करतो आणि कोणाला मुली पोरगं नाचायसाठी लागले ते सुद्धा देतो त्यांना जुगाड करून. तर खूप खूप दादा तुमचा आभार व्यक्त करतो. असंच सपोर्ट करत राहा मानाने सर्वांना.
नक्कीच सर्वांना सणा thank you Sai.
Okay, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी jayendra Dhanagda YouTube कलाकार तसेच एडिटर हे सुप्रसिद्ध पालघर जिल्ह्याचे आहेत. त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यानुसार वाढदिवसानुसार आम्ही सगळे मित्र विशुदादा, माझे सहकारी आणि सागर यांच्या वतीने मी त्यांचे अभिनंदन करतोय आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरार्थी प्रार्थना करतोय.
Thank you so much.
धन्यवाद.